ಬರೋ <missly> <missly> <laughs> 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 दर दर रोजी, पहाटे रोजी अवंती हाउसिंग सोसायटी या एरियाचे एफ सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शिसेधारी इसम पहाटे हात आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी करण्या चोरी केलं होतं जबरन चोरी केलं होतं हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील मनात छाकपूश दाग दाखवून चोरी केले होते त्याबद्दल आपलं डी सी पी सी कबाडे म्हणजे पाटील त्याच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं mm. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ए सी पी कोमन साहेब पी ए श्री राऊत आणि त्याच्या डी व्ही पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजप बिजापूरमधून yes. yes, जे क्रिमिनल सी शिटर आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये सात वर्ष शिक्षा बोगून आता फक्तच तीन महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे सिंग यांचं नाव आहे विजापूरच्या आहे सिंग दुदानी जवळ विजापूर कॉलनी इथं राहणार आहे त्यांना चौदा तारीख ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्रिम बत्तीस वर्षाच्या आहे हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे यांनाही आम्ही सोळा तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीकडून चोरीच्या दोन मोटरसायकली एक मारुती अल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम एकूण एक लाख बावन्न हजारचा मुद्देमाल मस्तगस्त करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यात वापरलेले छापू कटावणी दोन लखंडी जाड हे देखील हस करण्यात आलेले आहेत यांच्या आणखी दोन साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे यात इन्सिडेंट आहे रॉबरी इन्सिडेंटकडून सातत्याने आमच्या टीम्स तपासकामात होते आणि दुसरी रात्री आपल्या टीमला जे मेन आरोपी आहे त्यांना अटक करण्याचं यश मिळालं यात ताब्यात घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आहेत याबद्दल मी श्री कबाडे श्री कोमन श्री राऊत श्री दराडे आणि क्षीरसागर आणि त्यांची टीम पूर्ण प्रवीण चुंगे शिवानंद बिवटे कृष्णा बडरे विनोद वटकर अमोल करटमल, विनोद पुजारी शशिकांत दराडे अजय चव्हाण आतिश पाटील नितीन मोरे किशोर तुकुवाले सूरज सोनवलकर आयाज बागलकोटे शिपाई श्रीमुखी पूजा बोरकर सर्वांना मी अभिनंदन करतो उर्वरित दोन्ही आरोपी पण लवकरात लग लवकर ताब्यात येणार आहे तर यात सावंतीनगरच्या खूप शहराच्या बाहेरचा भाग असाही नाही आहे त्या ठिकाणी हे घटना घडलेल्या आहे ते आणि आपण तपासदरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेल्या गाडी ते निघताना अगदी दोन मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं पोहोचत आहे म्हणजे कुठलाही प्रकारच्या कॉलला किंवा कंट्रोलला कॉल आला एकशे बाराला कॉल आलं होतं तशा नव्हतं आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी दोन तीन मिनिटात हे दुर्दैवी गोष्ट आहे त्या दरम्यान तिथं एवढं जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडलं होतं तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लग लवकर ताब्यात घेतलेल्या आहेत ता, हे जे कार त्यांनी वापरलं आहे पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी एस रूट प्लान केलं होतं ते अशा ते पूर्ण त्यांचं जे काही मोडसं फरांडी होतं ते पण आता उघड झालेलं आहे लॉकर लवकर पुरहरित आरोपी आणि जे मुद्देमाले आहेत तेही आम्ही हस्त करणार आहे